ते भावना त्यावेळेस अशा होत्या जे आम्हाला ते काय करतात काय नाही करीत हे सगळं आम्हाला डिटेल माहिती असायचं. हे कोपर्डीला फक्त ते गेले होते, ते कोपर्डीच्या ताईवर जी अत्याचार झाला होता तिथं त्यांच्या कुटुंबियाची व्यथा जाणून घेण्यासाठी गेले होते. पण तिथं बघितलं की यांना त्या प्रकरणात गोवलं की बाबा हे आले, हल्ला करायचा प्रयत्न झाला, काही हल्ला वगैरे काही केला नाही, पण त्यांना त्याच्यात गोवलं गेलं. त्या प्रकरणात परत 1 एकर जमीन त्यांची गेली, असं झालं. आता शेवटच्या स्टेप तिथंच गेली.
म्हणजे ज्या जमिनी, हां, अच्छा, बरं. ते एक मध्यंतरी एक नाटक त्यांनी अंबडला भरवलेलं होतं अमोल कोल्हेंचं. त्या नाटकांची तिकीटं विकली नाही आणि त्या दरम्यान काही
तिकीटं विकली, सगळं झालं, पण ते काय त्यांनी एक मैदान क्रीडा संकुल मागितलं होतं भाडोत्री. ते क्रीडा संकुलात काय झालं, असं समाज गेला, समाज भरपूर गेला का थोडीफार नासधूस झाली.
हां.
नासधूस झाल्यानंतर आयोजक धरले त्यांनी. आयोजक कोण, तर आमचे काका. हे तुम्ही आता याची नुकसान भरपाई करून द्या, आम्ही एक क्रीडा संकुल उभा केलं आहे, मैदान उभा केलेलं आहे, हे तुम्हाला आम्ही भाडोत्री दिलं होतं, पण हे नुकसान कोण देणार? नुकसान करायसाठी दिलं आहे का? ते तिथं एक थोडं त्यांना आर्थिक नुकसान झालं, त्या पिरियडमध्ये पण जमीन गेली, पण ते खचले नाही ना.
अशा पद्धतीने. पण हे लढ्याचाच भाग आहे ना, अशा लढ्याचाच.
हा लढ्याचाच भाग आहे ना. प्रत्येक असे किती संकट आले जे अजून आम्हाला पण माहीत नाहीत, त्यांच्यावर संकट आलेले त्यांनी आमच्यापर्यंत येऊन पण दिले नाही. जे आमच्यापर्यंत आले ते आम्ही सांगतो. कोपर्डीचा एक प्रकरण आलं तोपर्यंत मी 18 महिने घराचा उमरा शिवला नाही. आता पण 7 महिन्यापासून घराचा उमरा शिवला नाही.
बरं, अशा दरम्यान तुमचं काही संभाषण, बोलणं, भेटणं,
आता फोनवर नाही बोलत, पहिल्यांदा बोलत होते, पण हे आंदोलन काळात फोनवर पण बोलत नाहीत सध्या. जोपर्यंत आंदोलन आहे तोपर्यंत फोनवर पण बोलत नाहीत. आपण जायचं स्वतः बघून यायचं एवढंच.
कधी वन टू वन बोलणं वगैरे असं काही?
हा असं मग फक्त थोडं मोजकंच, काय चाललंय काय नाही, हा काकू बरी आहे का एवढंच विचारणार फक्त.
काय काय व्यवस्थित आहे सगळं? आईला काकू म्हणतात ना?
हा काकू म्हणतात आईला.
अच्छा.
हां
आईला म्हणतोय.
काकू बरी आहे का, काय चाललंय काय नाही एवढं बस फक्त, बाकी काही नाही.
चला, आता 20 तारखेला एक निर्णायक टप्पा इथून सुरू होतोय, काय सांगाल?
या आम्हाला भरपूर सपोर्ट आहे. आसपासचे जे गाव आहेत, जवळजवळ आजच्याच पेपरला बातमी की 200 गावं मदत करणार मातुरील म्हणून. 200 गावातून भाकरी येणार, 200 गावातून स्वयंसेवक येणार, प्रत्येक गावातून 100-200 स्वयंसेवक येणार आहे तिथं. येणार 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 पण, आणि हे आरक्षणाच्या लढाईसाठी योगदान देऊन जाणार, मुंबईला पण जाणार.
मातुरी गावाने तर उचलूनच धरलं. मातुरी गावात तर याचं सुद्धा होतं ना.
मुंबईपर्यंत जाण्याची गरज पडेल तुम्हाला वाटतं? त्याच्या आतच सगळ्या गोष्टी.
मला तरी वाटत नाही पडणार. आता रात्री जे शिष्टमंडळ आलं होतं काल, तर त्यांनी सांगितलं की बाबा समजा सगळे सोयऱ्याला आम्ही तयार झालो, सगळे सोयरे जर घेतले, सगळे सोयरे कसे घेणार, त्याचा GR कसा काढणार, एवढं जर त्यांनी सांगितलं तर तिथूनच एखाद्या वेळेस डिक्लेअर होऊ शकतं. GR निघाला तर मुंबईला जायची वेळ येणार नाही, पण ते मुंबईला बोलिणार, मुंबईला जावंच लागणार.
विजय सभा घ्यायला.
हां नाही नाही, ते जावंच लागणार मुंबईला, त्यांना मराठ्याचा दम बघायचा आहे.
मराठ्या काय आहेत हे त्यांना वाटत असेल की येते ना दोन चार काय आहे मराठी, पण तसं नाही. आता शिवाजी महाराजांच्या काळात एक म्हण होती, वेडात दौडले वीर सात, पण आता तसं नाही. आता वेडात दौडले वीर कोटी मराठी असं आहे. आता ती किती कोटी असतील अंदाज सांगता येत नाही. 3 कोटी असतील, 5 कोटी असतील, 10 कोटी पण असतील. प्रत्येक मराठीची आता आम्ही जी म्हणलोय समजा घर जर असे प्रत्येक मराठा कुटुंब म्हणतोय, काय करणार? जाणार नाही तर आरक्षण नाही, आरक्षण नाही तर पुढली पिढी शिकवायची कशी? ह्या धावत्या दुनिया टिकवायची कशी? शिकला तो टिकला ना.
बरोबर.
हां, मग जर यांना तुम्हाला शिक्षणच भेटून द्यायचे नाही म्हणलं तुम्ही टिकणार आहेत का मराठ्याला? मग एक तर मराठ्याचा खप करून टाका ना. तेच चाललेलं आहे. सरकारमधले नेते, पुरस्कृत नेते ते आंदोलनात, ओबीसी आंदोलनात हे पाठवलेले नेते आहेत, पैसे देऊन यांना पॅकेज देऊन पाठवलेत. काय ते पडळकर किती अभ्यास आहे त्याचा? त्यांनी मराठा समाजाचा समाज भावना दुखिले दुखिले, पण धनगर समाजसुद्धा त्याला जोडे मारीन. ते डायरेक्ट म्हणतो छगन भुजबळ मराठ्यांचा बाप आहे. काय बोलतोय, किती लेवलचा नेता आहे, कसं बोलायला पाहिजे, थोडेफार भान ठेवायला पाहिजे ना. मला एक म्हणायचं आहे, तुम्हाला कमीत कमी जनाची नाही तरी मनाची तरी लाज वाटली पाहिजे की आपण कसं बोललो याच्यावर आपण हे करायला पाहिजे किंवा आपण बोललो आपल्या बोलण्यामुळं कुणाचं काही दुखलं नाही पाहिजे मन. पण काही बोलतेत कुणी कसं बी पुढं घातलेत, करा विरोध, करा विरोध, विरोध कशामुळे विरोध करता तुम्ही? तुमच्या कोणती नाही नाही, पण तुमच्या कोणती तुमच्या नोंदी सापडल्या आणि तुम्हाला विरोध केला तर वाईट वाटणार नाही का?
विरोध वैचारिक असायला पाहिजे.
वाटणार का नाही?
नोंदी आहेत त्याच्यामुळे.
जमीन तर आहे, प्रत्येकाला जमीन आहे, पण तुमचीच जर जमीन हडप केली पण ती तुम्हाला मिळाली, तुम्ही मागणार नाहीत का?
बिलकुल.
तुमचा हक्क मागणार नाहीत का तुम्ही? हक्क आम्ही आमचा हक्क मागत होतो प्रत्येक मराठी, तर तुम्ही विरोध करताय. किती विरोध करता? विरोध करता किती तुम्ही? तुम्ही किती विरोध करा, मराठी खंबीर आहे तुमचा विरोध मोडून काढायला. मराठ्यात तेवढी ताकद आहे, तुम्ही विरोध करू नका. मराठी आरक्षण आणायची ताकद त्यांच्यात आहे, ते तेवढी ताकद बाळगून आहेत जवळ.
म्हणजे आता मुंबई जाणं कन्फर्म आहे आणि <laughs> आता कदाचित विजयी सभाच होणार असं देखील तुमचं मत.
जावाच लागणार आहे मुंबईला. हां.
तर अशा पद्धतीनं मंडळी आपण आता मातोरी या ठिकाणाहून या विस्तृत वाढलेल्या इंटरव्ह्यूला समाप्ती <laughs> करूयात आणि पुन्हा एकदा नवीन विषयासह तुमच्यापर्यंत काही नवीन विषय घेऊन येण्याचा प्रयत्न करूयात. तोपर्यंत धन्यवाद.